नमस्कार शेळीपालक मित्रांनो मित्रांनो येत्या गुरुवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी आपली येणार आहे. मित्रांनो, दर गुरुवारी धुळ्यामध्ये आपली राजस्थानी बोकडांची गाडी येत असते, बरोबर. आता आपण बोकड तर विकतोच आहे, पण ह्या बोकडांचा रिझल्ट कसा आहे हे देखील मित्रांनो पाहणं गरजेचं आहे. आता जे लोक माझ्या टचमध्ये आहेत किंवा जे लोक दुसऱ्यांदा माझ्यापाशी बोकड घेण्यासाठी येत आहेत ते त्यांचे व्हिडिओ वगैरे मला दाखवत असतात. ते पाहून मित्रांनो खूप खुश वाटते, खूप आनंद होतो की तुम्ही आपल्याजवळचे बोकड एवढे भारी करतात. आता ह्या व्हिडिओच्या आता हे नितीन भाऊ आहेत, नितीन भाऊ यांचं म्हणजे वर्षाला दोनशे अडीचशे शंभर जसे यांना जमतं तेवढे बोकड मित्रांनो हे आपल्यापासून घेऊन जात असतात. हे बघा, दरवर्षी नेहमीचं कस्टमर आहे ती. आता हे बोकड ही पूर्ण पट्टी त्यांनी घेतली होती, हे बघू शकता तुम्ही, बरोबर. तर मित्रांनो आपल्या गाडीमध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे बोकड असतात आणि जे कोणी बोकड बनवलेले आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओच्या पुढे पाहायला भेटणार आहेत. जे कस्टमर आपल्यापासून बोकड घेऊन गेलेले आहेत त्यांनी बोकडांची क्वालिटी म्हणजे मेमध्ये घेऊन गेलेले आहेत आणि आता तुमचा समजा जानेवारी डिसेंबर सहा महिने सात महिन्यामध्ये बोकड कसे बनवले सहा सात महिन्यामध्ये हे देखील तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, बरोबर. आणि जर तुम्ही त्यांच्या गावाच्या जवळपासचे असणार तर तुम्ही तिकडे देखील जाऊन पाहू शकतात. आता वास्तव बघायला ते कस्टमर आहे एम पीतलं पडासनेर म्हणून गाव आहे, ते देखील तुम्हाला पुढे पाहायला भेटणार आहे. आता तुम्हाला सांगतो की आपल्या गाडीमध्ये ज्या किमती असतात पाच हजारापासून तर साडेसात हजारापर्यंत पट्टीला किंमत असते, बरं. पाच हजारापासून तर साडेसातपर्यंत. मग त्याच्यामध्ये तुम्ही साडेपाच साडेसहा साडेसात सात जसं घेतलं तसं मित्रांनो पट्टी पाहून क्वालिटी पाहून शंभर दोनशे इकडे तिकडे आपण करून घेतो, बरोबर. लांबून कस्टमर येत असतात, आपला एकच उद्देश असतो की कस्टमर वापस गेलं नको पाहिजे, म्हणून कस्टमर येण्याच्या अगोदरच आपण त्यांना चारदा सांगून दिलं असतं की माझ्या गाडीमध्ये पाचपासून तर साडेसातपर्यंत किमतीच्या बोकड असतात. पण जर समजा कोणी दोन एक घ्यायचं म्हटलं त्याला तर मग आठ साडेआठ पण जाऊ शकतो, त्याने जसे बोकड काढले. आता पट्टीमध्ये कसं असतं, सगळे खालवर म्हणजे हलके भारी मिळून आपण ती पट्टी बनत असते आणि ती पट्टी पण मित्रांनो तुम्ही तुमच्या हाताने निवडून काढत असतात, बरोबर. मी माझ्या हाताने बोकड देत नाही, तुम्ही तुम्हाला जे पट्टीला अडीचशे तीनशे बोकडांमधून, आता बघा ही गाडी, आता गाडी ही एक गाडी असते, एक पिकअप असते, पिकअपमध्ये जवळपास तुम्हाला सांगतो मी एकशे वीस एकशे तीस बोकड असतात, बाकी बोकड याच्यामध्ये असतात. आठवड्याला अडीचशे तीनशे साडेतीनशे बोकड असतात आणि घेणारे कस्टमर किती असतं फक्त दीडशे दीडशे बोकडपर्यंत आपण कस्टमर बोलत असतो, म्हणजे निम्मीला निम्मी किंवा शंभर क बोकड घेतील एवढे कस्टमर, म्हणजे जास्त धांदल पण व्हायला नको, सगळ्यांना क्वालिटी व्यवस्थित भेटली पाहिजे. ह्या हिशोबाने मित्रांनो आपण कस्टमर देखील बोलवतो स्वतः. बघा गर्दी पाहता तुम्ही, पण माल पण खूप आहे, गर्दी पण भरपूर आहे, माल पण खूप आहे मित्रांनो. एवढी गर्दी काय आपल्यापाशी, कारण की आपला जो भाव रेट आहे हा जेन्युन आहे, जास्त लूटमारीचा भाव रेट नाही आहे, बरोबर. गावरानीपेक्षा हजार पाचशेने महाग असतो, कारण की साहजिकच आहे गावरानीपेक्षा जा हे जातीचे बोकड आहेत. त्याचबरोबर न नऊशे किलोमीटरवरून आणून माल इथे विकला जातो आहे, सगळ्या गोष्टींचा खर्च भरपूर मित्रांनो गोष्टी त्याच्यामागे आहेत. आणि इथं गाडीवर जेव्हा तुम्ही येतात घेण्यासाठी तर तुम्ही वरचा माल निवडून घेतात. आता बघा पट्टी बांधलेली ना, तर तुम्ही वरचा माल उपाशी पोटी, आता हा भाऊ दिसतो का तुम्हाला, हा भाऊ आहे पडासनेरचा, एम पीमध्ये पडासनेर आहे, म्हणजे धुळ्यापासून जवळपास तुम्हाला सांगतो मी शंभर सव्वाशे किलोमीटर पडासनेर आहे.
सॉरी हां शंभरच्या आतच येईल बहुतेक. तर ह्या भाऊने मागच्या वेळेस पण बोकड घेतले होते गुजरीमध्ये, शिरोईमध्ये. त्याने सहा हजार सातशे प्रमाणे त्यावेळेस पण बोकड घेतले होते आणि सेम त्या रेटमध्ये त्याने आता पण हे बोकड घेतलेले आहेत. आता त्यांनी जे बोकड बनवले मित्रांनो, एकदा तुम्ही ते बोकड बघा कसे बोकड बनलेले आहेत, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. मित्रांनो फक्त त्याने सहा ते सात महिन्यामध्ये ते बोकड बनवलेले आहेत, बरोबर. मरतुकीचे प्रमाण स्थापना असं म्हणत नाही, व्यवस्थित काळजी घेतली तर मरतूक होत नाही, बरोबर. मरतुकीचं प्रमाण असतं प्रत्येक क्षेत्रामध्ये, मरतुकीचं प्रमाण असतं, ते देखील काळजी घेणं आपलं गरजेचं. बघा क्वालिटी बघा त्याला कशी दिलेली, एकदम कवडी क्वालिटी. मित्रांनो बोकड घेताना नेहमी सांगतो, बोकड हे निब्बर न घेता, बरेच जण किलोवर मागत असतं माझ्यापासून, तर मित्रांनो हे कवडे बोकड किलोला द्यायला परवडत नाही, म्हणून आपण किलोवर देत नाही, आपण त्या नगावर बोकड देत असतो, बरोबर. बोकड घेताना खाली अंडकोश बघा, ते एकदम नरम पाहिजे, छोटंसं पाहिजे, जास्त निब्बर नको पाहिजे. जास्त मोठं असेल तर ते बोकड वाढत नाही, या गोष्टी पण मित्रांनो लक्षात ठेवा. आता बघा हे बोकड ते भाऊने बनवलेले आहेत, ती मी क्वालिटी पाहिली का, ते तीच रेट ती रेंजचे बोकड आपण दिलेले आहेत. आणि सात महिन्यानंतरचा मित्रांनो हा सात महिन्यानंतरचा रिझल्ट आहे बोकड जो अदंतमध्ये. हे बघा बोकड तुम्ही पाहू शकतात, हे एम पीमध्ये पडासनेर गाव आहे, तिथला तो भाऊ आहे, त्याचं नाव काहीतरी बरंच पावरा म्हणून आहे, आदिवासी भाऊ. त्याने बनवलं बघा, त्याची गव्हाणे बघा, त्याच्या सोय बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर बोकडांना त्यांनी जीव पण लावलेला आहे, सहा हजार सातशेमध्ये घेतलेले आहेत. आता तुम्हीच सांगा काय किमतीने बोकड जातील, बरोबर. ज्यावेळेस ते भाऊने व्हिडिओ आला होता मागच्या गुरुवारी, जेव्हा त्यांनी व्हिडिओ दाखवले, जे बोकड घेण्यासाठी माझ्यापाशी आले होते त्यांना बो जेव्हा व्हिडिओ दाखवले तर घेणारे पण चकित झाले आणि आम्ही स्वतः चकित झालो की काय बोकड बनवले बघा असं. तर मित्रांनो खस्सी केलेले आहेत बोकड, अंगावरचे केस काढलेले असतात, सगळी पॉलिश बघा तुम्ही, एकदम चमक, तेल टाकलं तर तेल नितरल अशी चमक मित्रांनो ते भाऊने बनवलेली. मित्रांनो मेहनत आहे, कष्ट आहे, त्याला पर्याय, कष्टाशिवाय पर्याय नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आता भाऊने जी दिसतंय हे समोर, याच्या मागे भाऊचं किती कष्ट आहे भाऊलाच माहिती आहे, बरोबर. माझं काम आहे बोकड विकण्याचं, तुमचं काम घेण्याचं नाही आहे, त्याला वागण्याचं पण आहे, तेव्हा तुम्हाला पैसे दिसणार आहे. हे बघा गुजरीचे मित्रांनो, गुजरीचा रिझल्ट खूप एक नंबर आहे. शिरोई, गुजरी, अजमेरी. कोटाचा थोडा कमी लागला होता, त्याच्यामुळे आपण कोटा पण कमी आणतो आणि कोटा तिकडं घेताना महाग भेटतो, त्याच्यामुळे गुजरीचा रिझल्ट खूप बेस्ट तुम्ही बघू शकता. सगळे गुजरीमध्ये गुजरीचा रिझल्ट बेस्ट आहे, तुम्ही पाहू शकतात. बघा गुजरीचे बोकड आहेत, तुम्हाला पाहायला भेटेल. पळासनेरचा भाग आहे, बघू शकता तुम्ही, आदिवासी एरिया त्या भाऊचं घर, पण भाऊने बोकड खतरनाक बनवलेले आहेत. आता हा त्याचा पूर्ण लॉट आहे ना, हा तर दोन दात होऊन जाईल ह्या ईदपर्यंत, त्याचा हा लॉट पूर्ण निघून जाईल. आता जो घेऊन गेला का माझ्यापासून तो त्याला पुढच्या ईदीला ईदसाठी काम येणार आहे. तर ज्याला कोणाला ईद मार्केट करायचं असेल तर त्यांनी आता जर माल घेतला तर त्याला पुढच्या वेळेस काम येईल. आणि तुम्ही म्हणशाल की आता लगेच तर येऊ शकत, कारण की पा दोन चार पाच महिन्यामध्ये ईद आहे, त्याच्यामुळे तुमच्या कामात येणार नाही. तुम्ही पाहू शकता बोकड कसे बनवलेले आहेत बघा, फक्त सहा महिन्यामध्ये मित्रांनो. जी रेंज तुम्ही अगोदर पाहिली का सहा हजार सातशे प्रमाणे त्या भाऊला आपण ते बोकड दिले होते. अशी गाडी आपली येत असते, अशी पब्लिक वगैरे आपली असते मित्रांनो. एवढी पब्लिक का असते, कारण की रेट आपले जेन्युइन आहेत, जास्त उडवाउडीचे रेट नाही आहेत.
आपला खर्च कमी आहे, त्याच्यामुळे रेट आपले चांगले रेट आहेत. तुम्ही पाहू शकतात. हे बघा, फक्त पाच हजारापासून मित्रांनो, पाचपासून तर सात साडेसातपर्यंत साडेसातपर्यंत किमतीत तुम्ही जर पट्टी घ्यायची म्हटले ना, कोणाला तीस कोणाला चाळीस, तर मित्रांनो आपण ती पट्टी ना साडेसातच्या आतच करायचा प्रयत्न करत असतो. कितीही भारी जरी क्वालिटी आपल्यापासून तुम्ही. आता बघा, हे दादा पहिल्या वेळेस आले होते, त्यांचं ना आपला सौदा जुळला आणि चालले गेले, वापस पूर्ण फिरले, कुठं कुठं आले गेले त्यांना माहिती बिचारांना. दुसऱ्यांदा परत आपल्यापाशी आले आणि त्यांनी दोघी पट्ट्या काढल्या. याच्यामध्ये भाऊनी सहा हजार सातशे साडेसहा हजार अशा दोन प्रकारच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. एक सहा हजार सातशेची होती ही वाली पट्टी आणि तिकडची साडेसहा प्रमाणे भाऊनी घेतलेली होती. बरोबर. आता पहिले ज्यावेळेस आलता भाऊ त्यावेळेस अगदी म्हणजे साडेतीन चार हजारने मागत होता. मग त्यावेळेस मित्रांनो एवढं अंतर असल्यावर आपण पण बोकड देत नाही, मग ते वापस गेले होते त्यावेळेस. वापस जर कोणी जातं तर खूप वाईट वाटतं. त्याच्यामुळे मित्रांनो सांगताना सांगतो, डोक्यामध्ये विचार ठेवून यायचं की पाचपासून तर साडेसातपर्यंत चांगली क्वालिटी घ्यायची तर सहापासून तर साडेसातपर्यंत रेट लक्षात ठेवायचं, सहापासून तर साडेसातपर्यंत, बरोबर. पाच साडेपाचचा जो रेट आहे ना तो हलकी क्वालिटी असते थोडीशी, म्हणजे स्टार्टिंग प्राईस असते ती, बरोबर. अजून बारीक पण असतात, पण आपण ते बारीक त्यांची किमती सांगत नाही. नंतर बऱ्याचदा काय होतं, आपण जर सांगितलं की साडेचारपासून आहे तर मग कस्टमर इथं आल्यावर साडेसहाचा बोकड धरतो आणि म्हणतो तुम्ही साडेचार आपल्याला बोलले होते, कारण की नवीन माणसाला त्या गोष्टी कळत नाही. त्याच्यामुळे आपण सांगताना पाचपासून पुढच्या किमती सांगत असतो. बोकड मित्रांनो प्रत्येक आठवड्याला अडीचशे तीनशे बोकड येत असतात, काही हरकत नाही. तुम्हाला कितीही घ्यायचं असेल तरी तुम्हाला माल आपल्यापाशी उपलब्ध होऊन जाईल. टोकन टाकायचं असेल तुम्ही टोकन टाकू शकतात मित्रांनो. टोकनचा अर्थ असा असतो, तुम्ही टोकन टाकला म्हणजे म मी पण सिक्युअर असतो की तुम्हाला एवढे एवढे बोकड घ्यायचे आहेत आणि ह्या त्यानुसार मित्रांनो मी कस्टमर वगैरे बोलत असतो. टोकन किती लोकांचं आहे, माल किती येणार आहे. जास्त पब्लिक बोलवून पण आपण जास्त इथं धांदल करत नाही, पर सगळ्यांना माल भेटला पाहिजे. माझा माल उरला चालेल जास्तीत जास्त, आपण दुसऱ्या वेळेस बाजारात विकून टाकू हलका भारी, तो विषय नाही. पण इथं आल्यावर कस्टमर नाराज झालं नको पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण ह्या गोष्टींची काळजी वगैरे घेत असतो. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून क्वालिटी पाहायला भेटली असेल, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खानदेशी फार्मर चॅनल आहे, इंस्टाग्रामला आपलं पेज आहे आकाश जाधव आठशे सदोतीस म्हणून, तिथं तुम्ही आपल्या पेजला फॉलो करा. म्हणजे तुम्हाला टोटली म्हणजे शॉर्टमध्ये सगळे सौदे वगैरे पाहायला भेटतील, सगळी क्वालिटी पाहायला भेटणार आहे, काय दाममध्ये कुठले बोकड दिले ते सगळं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.